नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिश्र डाळीचा खमंग व कुरकुरीत सकाळचा नाश्ता बनवणार आहोत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एक कप चण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही घरातली आपल्या कुठल्याही एका वाटीचा माप घेऊ शकता. अर्धा कप मसूरची डाळ घेतलेली आहे. अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे छिलटेवाली पण मुगाची डाळ वापरू शकता. अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ सोडून बाकी सगळे डाळ अर्धा अर्धा माप घेतलेला आहे आणि चण्याची डाळ एक कप घेतलेला आहे. आता ह्या सर्व डाळी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने चोळून चोळून धुवून टाकायचं, म्हणजे याच्यावरती काही धूळ, कचरा, पावडर लागलेला असेल तो निघून जाईल. भरपूर पाणी टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी डाळ तीन वेळा धुवून घेतलेला आहे आणि भरपूर पाणी टाकून दोन ते तीन तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही ही डाळ रात्रभर पण भिजू घालून ठेवू शकता, सकाळचा नाश्ता करायचा असेल तर. आता हे तीन तासानंतर डाळ खूप छान अशी भिजलेली आहे. आता ही डाळ एकदा चाळणीवरती काढून घ्यायची आणि चाळणीवरती काढल्यानंतर परत एकदा छान धुवून टाकायचं आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. आता डाळीमधलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. आता आपण ही डाळ दोन चम्मच बाजूला काढून ठेवून घेऊया. ते कशासाठी ते मी नंतर सांगणारच आहे. आता एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. एक चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे पाणी न घालता ह्या पद्धतीने. हे वाटण बाजूला काढून त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ अशी आपल्याला बिलकुल पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. अशा पद्धतीने आपण जाडसर वाटून घेतलेला आहे. बिलकुल डाळीचा पेस्ट करायचा नाही. आता ही वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने बाकीची डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही.
दोन.
ते तीन वेळा मी मिक्सरला फिरवून घेतली डाळ आणि असं जाडसर वाटून घेतलेलं आहे.
तुम्हाला मी जवळून दाखवते. असं जाडसर वाटून घ्यायचं. जर डाळ वाटताना पाणी घातलं तर आपलं मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते आणि जे आपण मिश्र डाळीचे वडे बनवणार आहोत तेलकट होण्याची शक्यता असते. आता हे वाटून घेतलेलं मिश्रण दोन ते तीन मिनिट एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण छान असं हलकं होईल आणि वडे छान असे कुरकुरीत होतात. आता आपण जे दोन चम्मच बाजूला डाळ काढून घेतलेली होती ते टाकून घ्यायची आहे. अख्खीच्या अख्खी अशी डाळ वड्यामध्ये घातल्याने वडे खाताना खूप छान लागतात. आता हे दोन चम्मच अद्रक लसण मिरचीचा पेस्ट घातले. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. लक्षात ठेवा, आपण मिरची पण टाकलेला आहे, तर तिखटाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार घ्यायचं. अर्धा चम्मच हळद पावडर घेतलेला आहे. एक चमचा धने आणि जिरेची पूड घेतलेली आहे. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. दोन मोठे चमचा तीळ घेतलेला आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं बारीक कट करून घेतलेले आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे वड्याला छान असं बाइंडिंग येते. आता हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घेऊया. हाताने असं सर्व मिश्रण मिक्स केल्यामुळे सगळे मसाले एकजीव होतात आणि वडे पण छान असे खमंग व कुरकुरीत बनतात. तर ह्या पद्धतीने मी पूर्ण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. हे वडे आपल्याला एका पॉलिथिनवरती थापून घ्यायचं आहे. पॉलिथिनला तेल लावायचं खालून. पाण्यामध्ये हात ओला करून घ्यायचा आणि असं बोटाच्या मदतीने पसरवून घ्यायचं. खूप सोपं आहे करायला, पटकन होतात अशा पद्धतीने वडे केले तर. आधीच गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेले होते. छान कडकडीत तेल गरम झालं की नाही पाहू. तेल छान असं आपलं गरम झालेलं आहे. जे थापून घेतलेला वडा होता ते टाकून घेतलं. त्याच पद्धतीने आता आपण परत प्लास्टिकवरती पटापट असे वडे थापून घेणार आहोत. तर एका प्लास्टिकवरती जर प्लास्टिक थोडासा मोठा असेल तर दोन वडे थापून घ्यायचे, म्हणजे पटकन होतात वडे. हात थोडासा ओला करून घ्यायचा आणि बोटाने असे पसरवून घ्यायचं. वडे सोडताना छान कडकडीत असं तेल गरम पाहिजे, नाही तर आपले वडे असे तेलकट होतील. म्हणून तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि जोपर्यंत तेलावरचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत झारा अजिबात लावायचा नाही. आपण पीठ छान असं फेटून घेतल्यामुळे वडे छान असे तेलावरती तरंगत आहेत. असे थोडेसे बुडबुडे कमी झाले आणि असे वरती तरंगायला लागले की गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायचं.
तुम्ही पाहू शकता वड्याला खूप छान असा कलर आलेला आहे. वडे खूप छान असे तांबूस रंगावरती शिजलेले आहेत. आता हे वडे खूप छान असे शिजलेत. वडे काढून घ्यायचे झाऱ्यावरती, पूर्ण तेल असं नितळून घ्यायचं. आता बाकीचे वडे अशाच पद्धतीने तळून घेऊया. वडे तळताना तेल छान असं कडकडीत गरम पाहिजे आणि बुडबुडे कमी झाले की गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे वडे आतपर्यंत छान शिजतात. आपण डाळ छान फेटून घेतल्यामुळे असे वडे कुठेही चिपकलेले नाही. खूप छान असे खमंग व कुरकुरीत वडे तयार होतात आणि आतपर्यंत शिजतात. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे वडे तळून घेतलेले आहेत. आता वड्यासोबत मिरची खायला खूप छान लागते, म्हणून मधून मिरचीला असं कट करून घेतलेलं आहे आणि अगदी एका मिनिटात मिरची तळून होते. ह्या पद्धतीने मी मिरची तळून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण छान खमंग व कुरकुरीत वडे बनवलेले आहेत. तुम्ही वड्यांचा आवाज ऐकू शकता, खूप छान असे कुरकुरीत वडे झालेले आहेत. मी तुम्हाला एक वडा तोडून पण दाखवते. आतपर्यंत असे वडे शिजलेले आहेत. तर तुम्हाला कशी आजची ही माझी रेसिपी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.